श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या एकशे शहात्तर ते दोनशे. श्री गणेशाय नमः. बहुत करुणी निशब्द दाट नरिगे श्वापद शुकहण षटपद तेउते नाही. जेथे येणाऱ्या जाणाऱ्यांची गडबड नाही, श्वापदांची गर्दी नाही, जिथे फक्त पक्षीगणच आहेत असे स्थान निवडावे. पाणी लगिये हंस दोन्ही चारी सारसे कवने एके वेळे बैसे तरी कोकिळही होका. तेथील परिसरात कोकिळेचे कुंजन असावे. हंस, बदके, चक्रवाक पक्षी असे पक्षी असावेत. निरंतर नाही तरी आली गेली काही होतुका मयुरेही आम्ही नान म्हणो. तेथे येऊन जाऊन मोर असले तरी उत्तम. परी आवश्यक पांडवा ऐसा ठाव जोडावा तेथ निगूढ मठ होआवा का शिवालय. पण हे अर्जुना, या अभ्यासासाठी वर निवेदन केल्यासारखी एखादी सुंदर सुयोग्य अशी जागा निवडावी की त्या ठिकाणी एखादा मठ किंवा शिवालय असावे. देही माझी आवडे ते जे मानले होय चित्ते बहुत करुणी एकांते बैसिजे गा. जेथे चित्त प्रसन्न राहील, शांतता भंग होणार नाही, एकांत साधता येईल अशी ती जागा असावी. म्हणोनी तैसे ते जाणावे मन राहते पहावे राहील तेथ रचावे आसन ऐसे. अशा सुयोग्य जागेची निवड करून मग त्याच स्थानी साधकाने आपले आसन घालावे. आता हे सिद्धासन नेमके कसे असावे तेही मी तुला सांगतो, तो भाग ऐक. वरी चौखट मृगसेवडी माझी धूतवस्त्राची घडी तळवटी अमोडी कुशांकुर. आसनासाठी वर धूतवस्त्राची घडी, त्याखाली मृगाजीन आणि त्याखाली दर्भ अंथरलेले असावेत. सकोमळ सरिसे सुभद्र राहती आपैसे एक पाडे तैसे ओजा घाली. हे दर्भ मऊ असावेत, ते एकमेकांजवळ राहतील, विखुरलेले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी.
परी सावियाची उंच होईल तरी आंगहन डोलेल नीच तरी पावेल भूमी दोषू. हे आसन फार खोल किंवा उंच असू नये, जे जमिनीस समांतर असावे. कारण जर आसन उंच असेल तर बैठक स्थिर राहणार नाही. जर खोल किंवा खाली असेल तर जमिनीची ओल, गारवा, किडामुंगी ह्यांचा भास होईल. म्हणोनी तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो होवावे आसन ऐसे. यासाठी साधकाचे आसन स्थिर आणि धरणीस समांतर असावे, ते सरळ असे असावे. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभविजे. अशा प्रकारची आपली आसन व्यवस्था निश्चित स्थानी पक्की केल्यावर साधकाने प्रथम आपल्या सद्गुरूचे स्मरण करून त्या आसनावर बसावे. जेथ स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे जव काठिण्य विरे अहंभावाचे. जोवर अहंभाव नाहीसा होत नाही, अंतरंगी अष्टभाव जागत नाही, तोवर सद्गुरूंचे ध्यान करावे, त्याच्या नामरूपाचा आठव करावा. विषयांचा विसरू पडे इंद्रियांचे कसमस मोडे मनाची घडी घडे हृदया माझी. हळूहळू साधकाला विषयांचा विसर पडू लागतो. विषयवासनांच्या इच्छा राहत नाहीत. मनाची हाव, अस्थिर भाव हा कमी कमी होऊ लागतो. ऐसे ऐक्य हे सहजे फावे तव राहिजे मग तेणेंची बोधे बैसिजे आसनावरी. या गोष्टी सहज साध्य होतील, ऐक्य घडेल अशा प्रकारे त्या आसनावर स्थिर बसावे. आता अंगा ते आंगवरी पवना ते पवनू धरी ऐसी अनुभवाची उजरी होंची लागे. नंतर आपणच आपला देह सावरावा, प्राणपान वायूने प्राणापानाला आवरून धरावे, त्या अनुभवाचा प्रत्यय अनुभवावा. प्रवृत्ती माघवती मोहरे समाधी ऐलाडी उतरे आघवे अभ्यासू सरे बैसत खेओ. ही बैठक साध्य होऊ लागली म्हणजे वृत्ती मागे फिरतात आणि ब्रह्मैक्य सुखाची समाधी साधते.
मुद्रेची प्रौढी ऐशी तैची सांगिजेल आता परियेसी तरी उरू या जघनासी जडोनी घाली. या आसनावर आणि या साध्य साधनेसाठी त्या साधकाची आसनमुद्रासुद्धा कशी असावी ते तुला सांगतो. चरणतळी देव्हडी आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाढी संचरी पा. असे म्हणून कृष्ण भगवान अर्जुनास सांगतात की अर्जुना, पोटऱ्या मांडीस लावून आसन घालावे. एका पायावर टाच स्थिर आणि घट्ट करावी. सव्य तो तळी ठेविजे तेणे सिवणी मध्ये पीडिजे वरी बैसे तो सहजे वामचरणू. उजवा पाय खाली ठेवून त्याने वृषणापासून ते गुदद्वारापर्यंत असणारी शिवणरेषा दाबावी. डावा पाय उजव्या पायावर ठेवावा. गुदमेंढ्र आतवती चारी अगुळे निगुती तेथ सार्थ सार्थ प्रांती सांडुनिया. अपानद्वार आणि शिश्न यामधली जी चार बोटांची जागा ती मधली मागेपुढे दीड बोटांची जागा सोडावी. माझी अंगुळ एक निगे तेथ टाचे चेनी उत्तर भागे नेहेटिजे वरी आंगे पेललेनी. मध्ये उरलेल्या जागी टाच लावून साधकाने आपल्या शरीराचा या आसनावर नीटपणे तोल सांभाळावा. उचलिले का नेनिजे तैसे पृष्ठांत उचलिजे गुल्फद्वय धरिजे तेनेची माने. शरीर वर उचलले गेले आहे याची खात्री करावी. पाठीचा कणा ताठ करून त्याचा खालचा भाग वर उचलावा. मग शरीर संचू पार्था अशेष ही सर्वथा पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय. या अशा प्रकारे सिद्ध केलेल्या आसनात योग्याचे शरीर हे घोट्याच्या आधाराने स्थिर राहते. अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण वज्रासन गौण नाम यासी. अर्जुन योगशास्त्रात या आसनाला कोणी मूळबंधासन किंवा वज्रासन असेही म्हणतात. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधींचा मार्गू मोडे तेथ अपाणू आतुले कडे वोहोटो लागे. या मूळबंधासन प्रक्रियेमुळे शरीरातील वायूचा खालचा मार्ग बंद होतो. मग हळूहळू शरीरातला अपानवायू हा आतल्या आत वरवर चढू लागतो. जय जय राम कृष्ण हरी.